गुजरातच्या भाविकांवर काळाचा घाला. महालक्ष्मीचे दर्शन करून परतत असताना कारचा भीषण अपघात. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील विवळवेढे येथील महालक्ष्मी देवीचे दर्शन करून गुजरातचे भाविक घरी परतत असताना त्यांच्या खाजगी वाहनाला भीषण अपघात होऊन 2 जणांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे. तर याच गाडीतील 2 जण गंभीर जखमी असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. सदर घटना मुंबई गुजरात वाहिनीवरील धानिवरी गावाजवळ घडली असून भरधाव वेगात असलेल्या वाहनाचा चालकाच्या वाहनावरील ताबा सुटल्याने सदर खाजगी वाहन 2 ते 3 वेळा उलटून महामार्गापासून 50 मीटर लांब खाली पडल्याने हा अपघात घडल्याचे सांगण्यात येते. यामधील 2 जणांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली असली तरी विशेष म्हणजे पुढील दोन्ही व्यक्तींनी सीट बेल्ट लावल्यामुळे दोघांचा जीव वाचला असला तर मागच्या सीटवर बसलेल्या रमलाबेन आरिवाल आणि अमृतलाल घिवाला यांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. सध्या गंभीर 2 जणांवर कासा उपजिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात येत असून कासा पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास कासा पोलीस करत आहेत.